जय महाराष्ट्र मंडळी. राज व उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा गेल्या चार महिन्यापासून सुरू होत्या. त्या चर्चेला दोन्ही भाऊ एकत्र आल्याने पूर्णविराम मिळालेला आहे. तब्बल वीस वर्षांनी या मेळाव्याच्या निमित्ताने ठाकरे बंधू एकत्र आले. त्यामुळे manse चे कार्यकर्ते आणि उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते हे चांगलेच जल्लोषात होते. तर घोषणांनी वरळी डोमचा परिसर दुमदुमून गेला होता. वीस वर्षानंतर त्यांचे कार्यकर्ते एकमेकांना भेटताना एक वेगळा आनंद दिसत होता. या मेळाव्याच्या निमित्ताने दोन ठाकरे बंधू एकत्र आले तरी महाराष्ट्रातील जनतेला यांच्याबद्दल तीन प्रश्न पडलेले आहेत. यामध्ये ते महापालिका निवडणुकीसाठी युती करणार का? महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे बाहेर पडणार का? भाजप आणि Eknath shinde यांची साथ राज ठाकरे सोडणार का? असे तीन प्रश्न जनतेला पडलेले आहेत. आता या तीन प्रश्नांची उत्तरे जनतेला कोण देणार आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर satta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर या विषयावर मुद्देसूद बोलूयात. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. त्यामुळे येत्या काळात होत असलेल्या निवडणुकांच्या अनुषंगाने सर्वच पक्षांकडून तयारी केली जात आहे. ठाकरे बंधूंनी आगामी काळात होत असलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पावले उचललेली आहेत. त्यामुळे येत्या काळात त्यांचा कितपत परिणाम होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. आता पाहूया मुद्दा क्रमांक एक, महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे बाहेर पडणार का? आज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले असले तरी अजूनही उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याबाबत काहीच वक्तव्य केलेलं नाही. तर दुसरीकडे वरळीत पार पडलेल्या विजय मेळाव्याला काँग्रेसच्या नेत्यांनी दांडी मारली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड हे उपस्थित होते. यावेळी त्यांना व्यासपीठावरती बोलवून त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यामुळे आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे काय होणार? उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर manse सोबत युती करणार का, असे प्रश्न आता पडत आहेत. आता पाहूयात मुद्दा क्रमांक दोन, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे महापालिका निवडणुकीसाठी युती करणार का? काल झालेल्या विजयी मेळाव्यामधून उद्धव ठाकरे येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी युती करणार का याची उत्सुकता लागलेली आहे. कारण उद्धव ठाकरे यांनी त्यांच्याकडून सकारात्मकता दाखवलेली आहे, परंतु राज ठाकरे यांनी मात्र याबाबत सस्पेन्स कायम ठेवलेला आहे. या मेळाव्यामध्ये एकत्र येऊन निवडणुकीसाठी आपण एकत्र आलो आहोत अशी घोषणा होईल अशी अपेक्षा होती, परंतु असे कोणतेही बोलणे जाहीरपणे ठाकरे बंधूंकडून करण्यात आलेले नाही. त्यामुळे आता येत्या काळात ठाकरे बंधू काय भूमिका घेणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. आता पाहूयात मुद्दा क्रमांक तीन, भाजप आणि Eknath shinde यांची साथ राज ठाकरे सोडणार का? काल झालेल्या विजयी मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी भाषण करताना विरोधकांना चांगले पिसून काढले. तसेच राज ठाकरेंनी बाळासाहेबांना जे जमलं नाही ते फडणवीस यांना जमलं असं ते म्हणत टोलेबाजीही केली. तसेच राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदेवरती अजिबात टीका केलेली नाही, तर एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेवरतीही टीका केलेली नाही. परंतु Eknath shinde यांनी मात्र उद्धव ठाकरे यांचा चांगला समाचार घेतला. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये राज ठाकरे हे Eknath shinde आणि Devendra fadnvis यांची साथ सोडणार का असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. तर मंडळी, येथे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ होताना दिसत आहे.
आता उद्धव ठाकरे आणि Raj Thakre यांच्यामध्ये युती होणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी satta या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.